पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी केलं होतं आणि ऑपरेशन सिंदूर जे आहे हे ऑपरेशन सक्सेस झाल्यानंतर ज्या हे ऑपरेशन सिंदूर या नावानं हे हल्ला करण्यात आला होता आणि जो पाकिस्तानी हल्ला होता तो परतवून लावण्याचं काम यावेळी करण्यात आलं होतं. भाजपाच्या वतीनं आज जे आहे बुलढाणा शहरामध्ये तिरंगा रॅली काढण्यात आली. आपल्यासोबत माजी शहराध्यक्ष आहेत राठीताई. ताई, काय सांगाल, काय भावना आहे आजच्या? बोला बोला.
ज्या दिवशी ही घटना झाली पठाणकोटला आणि अगदी जातीवर विचारून जेव्हा सांगण्यात आलं ते हिंदू आणि त्यांच्या यांना म्हणजे पूर्ण परिवारासोबत त्या लोकांच्या माणसांना जेव्हा मारण्यात आलं आणि "तेरे मोदी को जाके बता दे, क्या कर सकता है तेरा मोदी", हे जेव्हा असं त्यांना सांगण्यात आलं तेव्हा हे खरंच मोदीजींनी मनावर घेऊन हे आतंकवादी जे होते त्यावर त्यांना नष्ट करण्यासाठी आणि परत हा असा प्रकार भारतावर घडू नये आणि ही त्यांना एक दहशत झाली पाहिजे की मेरा भारत महान है. यातूनच आम्ही हे शिकू की काहीही करू शकतो आपण, कुठपर्यंत पोहोचलो आहे भारत देश हे मोदीजींनी पूर्ण जगाला आज दाखवून दिलेलं आहे. जय हिंद, भारत माता की जय.
निश्चितच भारत माता की जय या जयघोषामध्ये बुलढाणा शहरामध्ये ही तिरंगा रॅली निघालेली होती आणि ऑपरेशन सिंदूर जे आहे या ऑपरेशन सिंदूर नंतर या महिला ज्या आहेत या महिलांचं कपाळी आपण या ठिकाणी बघता आहात सिंदूर आहे आणि या सिंदूरचं खऱ्या अर्थानं महत्त्व ही महिलाच या ठिकाणी सांगू शकते. आणि ज्या कमांडर होत्या या दोनही कमांडर ह्या महिला होत्या आणि यांनी हे ऑपरेशन जे आहे या ठिकाणी सक्सेस केलं आहे. ताई, काय सांगाल ऑपरेशन सिंदूर बद्दल, काय तुमच्या भावना आहेत?
ज्या दिवशी पहिल्यांदा हा हल्ला झाला आणि दहशतवाद्यांनी मोदींना निरोप दिला की तुम्ही जाऊन सांगा तुमच्या मोदींना काय करतात ते, त्यावर मोदींनी काय केलं हे सगळ्या जगाने पाहिलंय. आणि मुख्य म्हणजे हे सगळं करताना त्यांनी महिलांना पुढे ठेवून हे कार्य केलेलं आहे. अशा महान देशभक्ताला माझा सलाम. भारत माता की.
निश्चितच बऱ्याच महिला आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल ऑपरेशन सिंदूरबद्दल, काय भावना आहे तुमच्या?
धर्म विचारून मारलं. मुसलमान म्हणून बाजूला सोडलं, हिंदू म्हणून धनधन माणसांनाच गोळ्या घातल्या, पुरुष महिलांना सोडून दिलं.
निश्चितच या ठिकाणी जे आहे धर्म विचारून मारला असल्याचं यांचं मत आहे. आणखीन महिला आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. ताई, काय सांगाल, आज आपण तिरंगा घेऊन या रॅलीत सहभागी झाला आहात, काय भावना आहेत आपल्या?
हा, जसं की मोदीजींनी ह्या ज्या कृत्यानंतर जी जबाबदारी दिली एका महिलेवर, तर त्या महिलेने पूर्ण जे सक्सेस करून दाखवलं, तसंच पूर्ण भारतातल्या महिलेला अगर अशी जबाबदारी दिली ना, निश्चितच ते पूर्ण यशाचेच प्रयत्न करील, ही मला म्हणजे मनातून अशी भावना आहे. आणि मोदीजींनी जे पण काही आजपर्यंत एवढं डेव्हलपमेंट आणि पुन्हा जे पाकिस्तानसोबत जे केलेलं आहे त्याच्याबद्दल तर मोदीजींचे जेवढे आपण गुणगान गाऊ तेवढे कमीच आहे. याच्या पुढे बी काही म्हणजे लेडीजकडून हे लागली तर मोदीजींच्या पाठीमागे आम्ही नेहमी राहू. जय हिंद, जय भारत.
निश्चितच जे ऑपरेशन सिंदूर हे जे नाव पडलं ते खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी पर्यटक जे गेलेले होते, एक जोडपं जे आहे त्या ठिकाणी काही दिवसच झाले होते त्यांच्या लग्नाला, ते गेल्यानंतर त्यांचे जे पती होते त्यांना त्या ठिकाणी गोळ्या घालण्यात आल्या आणि त्यांचं निधन जे आहे ते त्या पहलगाममध्ये झालं होतं. त्यामुळंच याला ऑपरेशन सिंदूर नाव दिलंय का? तर काय सांगाल, काय वाटतंय तुम्हाला? कारण महिला बऱ्याचशा महिला त्या ठिकाणी म्हणजे नवीन जोडपे गेले होते, त्यातील एक सैन्यातीलच जवान होते, ते त्या ठिकाणी शहीद झाले, त्यांना गोळ्या लागल्यात, काय भावना आहे?
आतंकवाद्यांना कोणताही धर्म नाही हे तर खरंच आहे. त्यांनी धर्म पाहूनच मारलं, परंतु त्यांना हे माहीत होतं की जर संस्कृतीवर यांच्या घाला घातला तर हे या ठिकाणी नामोहरम होतील. परंतु जो सिंदूर पती परमेश्वर आपल्या संस्कृतीमध्ये म्हणतात नवऱ्याला, आणि याच्या आरोग्यासाठी वर्षभरामध्ये अनेक व्रतवैकल्य महिला करत असतात आणि या व्रतवैकल्याच्या याच्यामध्ये पती परमेश्वराला चांगलं आरोग्य मिळावं म्हणून त्या पूजा करतात, पण त्या सिंदूरवरच त्यांच्या त्यांनी घाला घातलेला होता. आणि असे आपले जवान ज्यावेळेला असे लोक मारल्या गेलेत आपले निरपराध, त्यावेळेला अतिशय समर्पक असं की ज्यांचा सिंदूर गेलेला आहे त्यांच्या याचा बदला म्हणजे काय, तर असे आतंकवादी तिथे जाऊन मारायचे.
नाना.
त्यांना असं वाटलं होतं की ज्या वेळेला हे सिंदूर आपण मारतो आहोत तर कदाचित थोडंफार नेहमीसारखंच होईल आहे, परंतु ज्या वेळेला त्यांनी सांगितलं की तुमच्या बापाला जाऊन सांगा मोदीला की असं असं मारलेलं आहे, त्यावेळी कोणताही बाप असो तो बाप रक्षणार्थ पुढे येत असतो. आणि मोदीजी खरोखरी त्या ठिकाणी वडिलाच्या नात्याने आणि बाप म्हणून आणि पंतप्रधान म्हणून संपूर्ण भारताचे नेतृत्व करणारे म्हणून त्यांनी त्या ठिकाणी घुसून आतमध्ये बरोबर मारलं आणि त्यांच्या त्या प्रश्नाला बरोबर उत्तर दिलं आणि हे समर्पक उत्तर मिळालेलं आहे. पण तरीही हे जे आज घडलेलं आहे हे घडलं कोणामुळे?
तर आपला जो इतिहास आहे पूर्ण आपण बघितलेला की घर का भेदी लंका ढाहे, आपल्याच लोकांनी ही माहिती दिलेली आहे आणि या लोकांनीच ही माहिती दिल्यामुळे हे अशा प्रकारची वारदात त्या ठिकाणी झालेलं आहे, अशा प्रकारचं कृत्य ते करू शकलेले आहे. परंतु तिन्ही दलांना ज्या वेळेला मोकळे हात सोडले त्यावेळेला भारत काय करू शकतो हे आज आपण बघितलेलं आहे. आणि त्यामुळेच त्या जवानांना एक त्यांच्याप्रती आदर आणि आम्ही तुमच्या पाठीशी संपूर्ण भारतीय आहोत हे सांगण्यासाठी संपूर्ण भारतात तिरंगा रॅली या ठिकाणी झाली. आणि बुलढाण्यात देखील माननीय विजयराजजी शिंदे आणि पूर्ण बीजेपीचे सगळे प्रतिनिधी जे आहेत आणि भारतप्रेमी जे आहेत त्या संपूर्ण लोकांनी या ठिकाणी ही तिरंगा रॅली केलेली आहे. जय जवान, जय किसान, भारत माता की जय.
निश्चितच हा जो पहलगामचा हल्ला आहे तो पाकिस्तान यांनी केला होता आणि तो परतवून लावण्याचं काम या ठिकाणी भारतीय सैनिकांनी केलं आहे आणि त्याचा गौरव करण्यासाठी आजची ही तिरंगा रॅली भाजपाचे जिल्हाध्यक्ष विजयराजजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालेली आहे. सर, काय भावना आहेत आज या ठिकाणी तिरंगा रॅली?
आम्हाला अभिमान आहे, गर्व आहे भारतीय सेनेवरती. तिन्ही वायुदल, जलदल आणि आमचं स्थलदल अशा तिन्ही दलाच्या जवानांनी प्राणाची बाजी लावून पाकिस्तानचं कंबरडं मोडलं, दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले आणि मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये घुसकर मारेंगे हे वाक्य त्यांनी सत्य करून दाखवलं. त्याबद्दल त्यांच्या गौरवाचा सन्मान आणि गौरव करण्यासाठी आम्ही आज तिरंगा रॅली या ठिकाणी काढली. हजारोच्या संख्येने त्यात सर्व लोक सामील झाले. देशभक्त देशप्रेमी लोकांनी भारतीय जवानांना आपला या ठिकाणी मान सन्मान दिला. त्या तिरंगा रॅली ही आपण प्रत्येक ठिकाणी काढतोय, त्या पद्धतीने आम्ही आज इथे काढली आहे.
निश्चितच तर पहलगाम हल्ल्याला प्रत्युत्तर देणाऱ्या भारतीय सैनिकाला सलाम आहे आणि त्यांनी केलेल्या या कामाचं देशभरात तिरंगा रॅली काढून त्यांचा स्वाभिमान आणि त्यांचं मनोबल आणि धैर्य वाढावं यासाठी हा तिरंगा रॅलीचा कार्यक्रम संपूर्ण देशभरात केला जात आहे.